टिकण्यासाठी आलो आहे तुमचा आशीर्वादाची गरज आहे मला त्यासाठी पण माझी आपल्याला अपेक्षा आहे की हे जिल्हा जगात परभणी जर्मनी आणि महारा भारतात परभणी कशी परभणी मोठी होईल हा दृष्टीनं प्रयत्न करेन आज जे विटेकर साहेब प्रयत्न करत होते बोर्डीकर करत होते दोनीकर साहेब करत होते त्या तिघांचं मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांची त्यांची जागा मला त्यांनी दिली मी आपल्याला सांगू इच्छितो की एक दोन महिनेच्यात विटेकरला देखील ती खुर्ची मिळेल एवढा मी शब्द राजेश विटेकरांना संधी चांगली आहे आज मी विटेकर साहेब असं बी जे पीचे नेते शिवसेनेचे आयचे नेत्यांना सांगू इच्छितो की मी तुमचं एक घेतलं विटेकर मी सत्तावीस सत्तेचाळीस ठिकाणी तुम्हाला मदत करतो सत्तेचाळीस ठिकाणी मी तुम्हाला मदत करते आपल्याला विनंती आहे की मी पक्ष म्हणून या चार राज्यात मला मान्यता मिळाली गेली चाळीस वर्ष मी घरी गेलो हो राहिले घर नाही दार नाही संसार नाही बायका नाही लोकवर्ग मी चालवतो गोष्टी साहेबला नाही कारण मला सांगितलं की बरेच उपरा आहे आहे माझी विनंती आहे मी एका देशाचं नेतृत्व करतो एका पक्षाचं नेतृत्व करतो मला उलट संधी वाटली मी रात्री येताना दोन वाजून दहा मिनिटांनी मी जालन्याच्या समृद्धी मार्गावरून उतरलो परत नांदेडला देखील समृद्धी मार्ग येतोय विटेकर पर साहेब परभणीच समृद्धी मार्ग काय असतो म्हणून मला जेवढा विकास करण्यासाठी जेवढा वेळ येत आहे मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे नॅशनल लीडरमध्ये मी बसू शकतो मोदी साहेबाला विनंती करू शकतो आजीदादाला विनंती करू शकतो एकनाथ शिंदेंना विनंती करू शकतो माझी आपल्याला विनंती आहे की विकासाच्या मुद्द्यावर मी इलेक्शन नेणार आहे मी वेल क्वालिफाईड आहे मला सतरा भाषा येतात सतरा भाषा सत्तावीस राज्यामध्ये कमी अधिक प्रमाणात माझं संघटन आहे चार नगरपालिका माझ्या गुजरातला आहे परभणीत माझा एक आमदार आहे रत्नागिर मुंडेरा मी हे नम्रपणे का सांगतोय हे सारं बनवायला एका दिवसात होत नाही डेडिकेशन डेव्होशन आणि लागतं त्या माध्यमातून हे उभा केलेला आहे परंतु या तिघांचंच मी आभार का मानलं राजेश विटेकरच्या तोंडातला घास काढला असं काही लोकांना वाटलं विचार आहे बरोबर आहे पण मी त्यांची माफी मागेन बोर्डीकर साहेबांचा देखील क्लेम होता बरोबर साहेब बी जे पीचा नंतर लोणीकर साहेब देखील माझे मी आमचे वडील आलेच आहे ते मंत्रिमंडळात मी आणि ते होतो त्यांचा बी क्लेम होता ज्यावेळेस हा प्र निर्णय झाला त्यावेळेस दिल्लीमध्ये अभिषाच्या शहाच्या देखत झाला मी आहे असं नाही साहेब एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा शिकाल अजितदाबाजी बसलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महादेव जानकरांना आपण एक शीट देऊया आणि मी माझ्या चिन्हावर लढणार आहे नम्रपणे मी सांगतो म्हणजे तुम्ही मला आग्रह केला परंतु मी जे झोपडं बांधलेलं आहे छोटं तुमच्या आधारानं तुमचं बंगला आहे तिघांचं महाल आहेत साहेबांचा विटेकर साहेबांचा बाबा राम तुमचा तर माझी झोपडी आहे त्या झोपडीतून महाल व्हावा ही माझी अपेक्षा मी आलो आहे तुमचा मला आधार पाहिजे आणि मला पैसा कमवण्यासाठी मी नाही जात बिलकुल नाही रेल्वे स्टेशनवर देखील झोपवू शकतो आणि तुम्हाला आता माझी प्रचार यात्रा कळत आजच मी विजयकर साहेब तुमच्या इथं असेल नाही तर मी कुठंतरी लाने काकाच्या मळ्यात वस्तीवर कमाला थांबणार आहे मी काय काळजी करणार म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे विकासाच्या दृष्टीनं माझ्या जे जे होईल बारामतीला पवारसाहेबांच्या माध्यमातून काही डेव्हलपमेंट झालेली आहे रायबरेलीला सोनिया गांधीच्या माध्यमातून झालेलं आहे आणि गांधीनगर आणि वाराणसीला मोदी साहेबांनी केल्या त्याच धर्तीला परभणी नेऊन ठेवण्याचा मी प्रयत्न करेन मोठा आत्मस माहिलाही पैसा पैसा काय नाही परंतु हे कसं करता येईल कसं दिल्लीतून सर्वात जास्त बजेट येईल नांदेडचा विकास लातूरचा विकास संभाजीनगरचा जालन्याचाही विकास होतो परभणीच का माग्रात काय करणार आहे मी साहेब ह्याचा अभ्यास आपण सर्वांनी मंडळने केला पाहिजे तुमच्या सर्वांची मला गरज आहे मी जिंकण्यासाठी आलो आहे तुमचा आशीर्वादाची गरज आहे मला त्यासाठी आणि माझी आपल्याला अपेक्षा आहे की हे जिल्हा जगात परभणी जर्मनी आणि महारा भारतात परभणी कशी परभणी मोठी होईल हा दिसलेला प्रयत्न करेल हे काही इंजिनिअरिंग कॉलेज नाही मेडिकलचा पाय आत्ता झालेला आहे मेडिकलचा होताना देखील मा मी त्या मिटिंगला होतो तिथलं डॉ माझे आमदार गवाने साहेब होते सारे तुमचे प्रतिनिधी होते इव्हन बड्डू जाधवसाहेब सुद्धा होते सारे आमदार वगैरे होते त्या मिटिंगला मी होतो मंत्री असताना पण परभणीलाच मेडिकल कॉलेज का झालं म्हणून माझी आपल्याला अपेक्षा आहे की मी ह्या माध्यमातून उभा राहतो आहे आज वेळ कमी आहे एक्केचाळीस दिवससुद्धा मिळाला येत आपल्या मग ते एकतीस सुद्धा बाकी आहेत आपलं साऱ्या ठिकाणी पोचायचं आहे आम्हाला त्यामुळं आपण सर्व मंडळीने आम्हाला सहकार्य करावं आर पी आयचं असेल की पीपल्स रिपब्लिकन पार्टी असल भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना सूस साहेब किंवा राष्ट्रवादी राष्ट्रवादीने तर आम्हाला पोटातच घेतले त्यामुळे राजेश विटेकरची जिम्मेदारी आहे मन धन लावून काय करायचं आहे ती निवडून त्यांनी दिल्लीला पाठवायचं आहे विशेष म्हणजे तिने नृत्य घेतलेलं आहे आम्हाला आणि भाजपल्यांना माझी विनंती आहे तुमचे संघटन मंत्री आहे तुम्हाला पंतप्रधान व्हायचं आहे माझं मत पाहिजे करायचं पाहिजे त्यामुळं भाजपल्यांना हे आहे म्हणून माझी तुम्हाला विनंती की तुम्ही सर्वांनी मिळून माझ्यासारख्या माणसाला परकावर कर मोदी साहेब गांधीनगरचे आहेत पर वाराणसी निवडून आले ना राहुल गांधी वायनाडला निवडून आले ना मग मी राज्यातलाच आहे ना आणि परभणी जिल्ह्यातल्या कुठल्या गावात गेलो नाही त्याचं नाव सांगा चाळीस वर्षात कुठलं गाव कुठलं गाव कुठं किती किलोमीटर <laughs> आहे राजेश वेटेकरांची सासवडी कुठली ती सांगू का मी म्हणजे कुठलं गाव कुठं आहे त्याचं देखील मी सांगू त्यामुळं असा कुठतरी काय बैकवण्याचा प्रयत्न होतो याचा माझी त्या नाही देखील ते मी सक्षम आहे आहेत ते माझे मित्रच आहे त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहे त्याबद्दल आपल्याला वैयक्तिक हेवेदावे करायची काय गरज नाही आणि लहान काकाने सांगितलं की बाबा हे आम्ही राष्ट्रात जो समाज राहतो त्या राष्ट्रीय समाज पक्षाचा पक्ष मी ओबीसीचा आहे का मराठ्याचा आहे का द्रजीचा आहे का मुसलमान आहे का ब्राह्मण आहे असं माझ्या काय अर्थ नाही सर्वांनी एकत्र आलो तर एकटा माणूस काहीच करू शकणार नाही पण माझी तुम्हाला विनंती आज तुम्ही आशीर्वाद देण्यासाठी मला खंबीर राहावं मी आपल्या योजना पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध राहील सर्व साथीनं मा माध्यमातून साथ मिळावी हे सर्व युतीच्या एखाद वेळेस कुठतरी समन्वय आमच्या साहेबाकडून आमच्याकडून कुठतरी येईल एखाद्याचं नाव राहील त्यामुळं नाराजी मी आत्ताच माफी मागतो तुमची सर्व नेत्या मंडळांची की कुठं काय होत असेल तर म्हणून राजेश जीव टीकरण तुम्हीच समन्वय घेऊन काका तुम्ही मंडळीने हे करण्याचं काम करावं आणि आपण सर्वांनी सव्वीस सव्वीस एप्रिलपर्यंत कसं मतदानाच्या दिवसापर्यंत आपल्याला बोलिन तू बोरीन बुध तुबुध हेही प्रयत्न करीन आपण मंडळीने करावा असा आशीर्वाद बाबूर आपली रजा घेतो साऱ्या पत्रकारांचा आभार मानतो राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका